हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. एका कुत्र्याने महिलेस बलात्कारापासून वाचवले, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. काही दिवसांपूर्वी वसईतील 32 वर्षीय महिला कामावरून घरी परतत होती. 7 फूट उंची असणाऱ्या संदीप खोत नामक एका व्यक्तीने त्या महिलेचा पाठलाग करण्यास सुरुवात केली आणि एका चिंचोळ्या गल्लीत तिला गाठले. अंधाराचा फायदा घेत तो महिलेच्या समोर गेला. महिला घाबरली असता तिचे तोंड दाबून जमिनीवर पाडले. तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न संदीप करू लागला. मात्र जवळच असणाऱ्या एका कुत्र्याने हल्लेखोरावर मोठमोठ्याने भुंकण्यास सुरुवात केली. कुत्र्याला पाहून हल्लेखोराची महिलेवरची पकड सैल झाली. त्याचाच फायदा घेत महिलेने त्याला दूर ढकलले आणि मुख्य रस्त्याच्या दिशेने ती धावत सुटली आणि स्वतःची सुटका तिने करून घेतली. हल्लेखोर महिलेचा मोबाईल घेऊन पसार झाला. पोलिसांनी त्याला अटक देखील केली. तर अशा पद्धतीने एका मुख्य प्राण्याने एका महिलेला बलात्कारापासून वाचवले, त्याचा व्हिडिओ आज आपण सगळ्यांनी पाहिला. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.